Buldhana Lok Sabha मतदारसंघ हा शिवसेनेचा बालेकिल्ला मानला जातो. मात्र शिवसेनेत फूट पडल्यामुळं हा मतदारसंघ शिंदेंची शिवसेना आणि ठाकरेंची शिवसेना अशा दोन्हींसाठी प्रतिष्ठेचा बनलाय. एकोणीसशे शहाण्णव पासून दोन हजार एकोणीस पर्यंत केवळ एकोणीसशे अठ्ठ्याण्णवचा अपवाद वगळता शिवसेनेनं हा गड कायम राखलाय. दोन हजार नऊ, दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस अशा सलग तीन वेळा इथून शिवसेनेचे प्रतापराव जाधव विजयी झालेत. यावेळी मात्र त्यांना ठाकरेंच्या शिवसेनेचे नरेंद्र खेडेकर यांचं आव्हान आहे. दरम्यान महायुतीत बंडखोरीचा सामना सुरू झालाय, कारण भाजपचे माजी आमदार विजयराज शिंदे यांनी उमेदवारी अर्ज दाखल केलाय. त्यामुळे बुलढाण्याच्या निमित्तानं महायुतीत वादाची ठिणगी पडू शकते. या मतदारसंघात शेतकरी प्रश्नावर काम करणारे रविकांत तुपकरही इच्छुक असल्याचं बोललं जात आहे. असं झालं तर वंचित सोबत इथं तुपकरही इतर पक्षांसाठी आव्हान ठरू शकतात. खरं तर या मतदारसंघातून भाजप देखील निवडणूक लढवण्यास इच्छुक असल्याचं बोललं जात होतं. श्वेता महाले यांच्या नावाची चर्चाही होती. मात्र शिंदेंच्या शिवसेनेनं ही जागा आपल्याकडे राखण्यात यश मिळवलं. eknath shinde जेव्हा शिवसेनेतून बंड करून बाहेर पडले तेव्हा त्यांना प्रतापराव जाधव यांनी खंबीर साथ दिली. त्याचवेळी शिवसेनेत uddhav thackeray यांच्यासोबत राहणाऱ्यांमध्ये नरेंद्र खेडेकर यांचं नावही अग्रस्थानी राहिलंय. त्यामुळे यंदा ही निवडणूक शिवसेना विरुद्ध शिवसेना अशी असणार आहे. शिवसेनेत फूट पडल्यानंतर buldhana जिल्ह्यातले खासदार आणि दोन आमदार हे एकनाथ शिंदेसोबत गेले. मात्र निष्ठावंत शिवसैनिक उद्धव ठाकरेंसोबत राहिल्याचा दावा स्थानिक पदाधिकाऱ्यांकडून केला जातोय. गेल्या निवडणुकीतल्या मतांची टक्केवारी आणि उमेदवारांचा निकाल कसा होता त्यावर एक नजर टाकूया. दोन हजार एकोणीस मध्ये शिवसेनेचे प्रतापराव जाधव विजयी झाले होते. त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या राजेंद्र शिंगणेंचा पराभव केला होता. या निवडणुकीत वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार पराभूत झाला असला तरी त्यांना मिळालेल्या मतांचा मोठा परिणाम निकालावर झाला होता. प्रतापराव जाधव यांना पाच लाख एकवीस हजार नऊशे सत्याहत्तर मतं मिळाली होती, तर डॉक्टर राजेंद्र शिंगणे यांना तीन लाख अठ्ठ्याऐंशी हजार सहाशे नव्वद मतं मिळाली होती, तर बळीराम शिरस्कार यांना एक लाख बहात्तर हजार मतं मिळाली. त्यामुळे इथं वंचित बहुजन आघाडीला मिळालेली मतं निकाल बदलवणारी ठरली. buldhana मतदारसंघाअंतर्गत कोणते विधानसभा मतदारसंघ येतात आणि सध्या तिथं कोणत्या पक्षाचं प्राबल्य आहे तेही पाहूया. buldhana, सिंदखेड राजा, चिखली, मेहकर, खामगाव आणि जळगाव जामोद हे विधानसभेचे मतदारसंघ येतात. यात चिखली, खामगाव आणि जळगाव जामोदमध्ये भाजपची ताकद आहे, तर मेहकर आणि buldhana हे शिवसेनेकडे आहेत. सिंदखेड राजा मतदारसंघावर राष्ट्रवादीची पकड आहे, त्यामुळे महायुतीचा इथं दबदबा आहे. पण शिवसेना uddhav thackeray पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाला इथं सध्या तरी प्रतिनिधित्व नाहीये. एकोणीसशे चौऱ्याऐंशी पासून इथं आधी काँग्रेस, मग भाजप आणि नंतर शिवसेना अशा पक्षांना मतदारांनी संधी दिली आहे. आधी हा मतदारसंघ अनुसूचित जातींसाठी राखीव होता. एकोणीसशे चौऱ्याऐंशी आणि एकोणीसशे एक्क्याण्णव अशा दोन वेळा काँग्रेसचे मुकुल वासनिक इथं खासदार झाले. त्यानंतर एकोणीसशे एकोणनव्वद मध्ये भाजपचे सुखदेव काळे जिंकले. तर एकोणीसशे शहाण्णव, एकोणीसशे नव्याण्णव आणि दोन हजार चार मध्ये इथं शिवसेनेचे आनंदराव अडसूळ विजयी झाले होते. दोन हजार नऊ मध्ये हा मतदारसंघ खुला झाला आणि सलग तीन वेळा इथं प्रतापराव जाधव निवडून आले.
buldhana मतदारसंघात एकूण मतदारांची संख्या सतरा लाख चौसष्ट हजार एक्कावन्न इतकी आहे, ज्यात पुरुष नऊ लाख चोवीस हजार एकशे अठ्ठावन्न आहेत, तर महिला मतदारांची संख्या आठ लाख एकोणचाळीस हजार आठशे एकोणसत्तर इतकी आहे. buldhana मतदारसंघाची दोन हजार एकोणीसची निवडणूक कोणत्या मुद्द्यांवर गाजली होती आणि यंदा कोणते मुद्दे प्रचाराच्या केंद्रस्थानी असतील ते पाहूया. गेल्या निवडणुकीत जिल्ह्यातील सिंचन, कर्जमाफी, पीक विम्याचे न मिळालेले पैसे, रोजगार, रखडलेला जालना खामगाव रेल्वेमार्ग या मुद्द्यांभोवती निवडणूक गाजली. तर यंदाच्या प्रचारात शिवसेनेतील बंडखोरी हा मुद्दा महत्त्वाचा ठरणार आहे. सोबतच एम I D C मध्ये उद्योगांची कमतरता, सिंदखेड राजा विकास आराखड्यातील रेंगाळलेली कामं, जिगाव प्रकल्पग्रस्तांचे प्रश्न अग्रस्थानी राहतील. सिंचन आणि शेतकरी आत्महत्या यासोबतच बेरोजगारीचा मुद्दाही महत्त्वाचा असेल. मराठा आरक्षण आंदोलनाचा या निवडणुकीत काही परिणाम दिसतो का हेही पाहावं लागेल. निवडणुका जाहीर होण्याआधीच झालेल्या एका सभेत uddhav thackeray यांनी शिंदेंच्या शिवसेनेवर टीकेचे आसूड ओढले होते. शिवसैनिक आणि जनतेच्या ताकदीनं मोठे झालेले गद्दारी करून गेलेत, त्यांना आता जनतेची साथ आणि आशीर्वाद मिळणार नाही असं uddhav thackeray यांनी म्हटलं होतं. शिंदेंच्या शिवसेनेकडूनही हिंदुत्वाच्या मुद्द्यावर अनेकदा प्रत्युत्तर देण्यात आलं. मात्र या निवडणुकीत गद्दारीचा शिक्का शिंदेंची शिवसेना पुसणार की ठाकरेंचे निष्ठावंत शिवसैनिक म्हणवणारे नरेंद्र खेडेकरांच्या रूपानं नवा अध्याय सुरू करणार हे पाहावं लागेल.